नवनवीन व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्राईम स्पॉट YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
मराठी पाट्यासंदर्भात कल्याणमध्ये मनसे आक्रमक. मनसेचा मराठी पाट्यासंदर्भात 27 तारखेचा अल्टिमेटम. 27 तारखेच्या आत कारवाई करा, अन्यथा तुमच्या कार्यालयापासून तोडफोडची सुरुवात करू. मनसेचा कामगार आयुक्त कार्यालयातील अधिकाऱ्यांना इशारा. मराठी पाट्यासंदर्भात कल्याण डोंबिवलीमधील मनसे कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेतला आहे. आज दिनांक 9 फेब्रुवारी रोजी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास माजी आमदार व शहर अध्यक्ष प्रकाश भोईर, जिल्हा प्रमुख उल्हास भोईर, महिला शहर अध्यक्ष कस्तुरी देसाई यांच्या नेतृत्वाखाली मनसेच्या शिष्टमंडळाने महापालिका आणि कामगार आयुक्त कार्यालयातील अधिकाऱ्यांची भेट घेतली. कल्याणमधील बहुतांश दुकानांवर अद्यापही मराठी पाट्या नसल्याचे निदर्शनास आणून देत कारवाई कधी करणार असा सवाल विचारला. मराठी भाषा दिन म्हणजे 27 फेब्रुवारी पर्यंत कारवाई झाली नाही तर तोडफोड करण्याची सुरुवात तुमच्या कार्यालयापासून करू, त्यानंतर आम्ही दुकाने फोडू असा इशारा यावेळी मनसेने कामगार आयुक्त कार्यालयातील अधिकाऱ्यांना दिला.
मराठी पाट्यासंदर्भात गेले सातत्याने आमच्या पक्षाकडून पाठपुरावा होतो आहे, पण कल्याणमध्ये नवीन जे दुकानं होत आहेत त्यामध्ये पण सगळे जर तुम्ही बघितले तर त्यामध्येही पाट्या या इंग्रजीमध्ये आहेत आणि हे आमच्या निदर्शनास गेल्या कित्येक वेळेस आलं. आम्ही कित्येक वेळेस त्यांच्याशी पत्रव्यवहार केला, परंतु महापालिकेला जेव्हा आम्ही उपायुक्तांना भेटलो त्यांनी सांगितलं की हे आम्हाला अधिकार नाही आहेत, ते कामगार आयुक्तांकडे अधिकार आहेत. आज त्यासाठी आम्ही त्यांना एक प्रत दिली आणि कामगार आयुक्तांकडे आज आलो आहे. आणि एक जो महत्त्वाचा मुद्दा होता की मनुष्यबळ आमच्याकडे नाही असं कामगार आयुक्तांचं यांचं म्हणणं आहे, तर महापालिका यांना पूर्ण मनुष्यबळ पुरवायला तयार आहे, फक्त एक अधिकारी यांचा असावा, कारण ते यांना रितसर अधिकार दिले त्यासाठी. यांनी इन्स्पेक्शन झालं, नोटीस पाठवल्या, परत कायद्याचं उल्लंघन केलं अशाही नोटीस पाठवल्या, तरीही एकही दुकानदार यांना आजपर्यंत प्रतिसाद देत नाही आणि मराठी पाट्या करत नाही. आम्ही आज यांना पत्राद्वारे कळवलं आहे की जर आत्ता त्यांनी उपायुक्तांशी त्यांच्या फोन लावून दिला कामगार उपायुक्तांना, तेही म्हणाले की साहेब आमच्याकडे यांच्याकडून पत्र आलं नाही म्हणून त्या कारवाया राहिल्या, पण आजच्या आज मी पत्र मागवतो आणि लगेच 2 दिवसात कारवाया चालू करतो. हे जर झालं नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना स्वतः बोर्ड स्वतः उतरवेल, हे आज मी येथे तुम्हाला सांगतोय. आणि निश्चितपणे हे 8 ते 10 दिवस आपण थांबणार आहोत, त्यांना वेळ देणार आहोत. त्यानंतर आमच्या परीने आम्ही मराठी पाट्या कशा करायच्या ते तरीच नेऊ.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.